पराग झाला तो परागव मी स्वीकारला मी एकला सगळ्या स्मार्टल्या अंतराने पैसे भरले परंतु एक रुपया भरला नाही कुठे अपील केलं नाही कारण तो परावा आपला झालाय तो परावा पण स्वीकारला पाहिजे आणि त्या प्रकारचा आजच सांगता कामा नये दुरुस्तान वैधिकंदारी हक्कीला आपण काम केलं पाहिजे त्यामुळे आता झालेल्या पराभावाबद्दल आपण बोलायचं नाही पुराना बोलायचं नाही तर आपल्याला पुढे काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा वीस लोकांचा अंतर असेल मला आमदार म्हणा असं मला असं कधी म्हणणं आणि म्हणून आपण सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवशी माझ्या गणपती कामदा माझ्या आणि त्यामुळे तुम्हाला एक सगळ्यांना विनंती आहे की मला आता तुम्ही वैभव नाईक नाईक साहेबरा साहेब हात करा परंतु आता आमचे आमदार नाही मला आमदार म्हणून हा निवडणुका पुन्हा आपण एका तास्तीने निवडून घेऊ तेव्हा चढउतारी असतात असतात आणि आपण काय आपल्या नावात त्या लावून नाही की हे पद मला आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसत आज अनेक लोक सांगतील मी सिगरेट नाही सुंदर आहे आणि माझं म्हणणं मी आपल्याच्या पत्रामध्ये आपल्या सगळ्यांकडे पोचवलं आहे माझं काय म्हणणं आहे ते गेले दोन दिवस वाचलेलं आहे त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्यावर अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शोध पर्यंत आहोत काही लोक शर्त थांबतील काही लोक हे तुला आम्हाला माहिती आहे काही लोकांची पालन शक्ती परंतु जी असते त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी केला आहे आणि तो निश्चय लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्याला विरोधात काम केलं कोणाला त्रास दिसेल तर त्यांच्यावर आम्ही जास्त असं अवतरणास कमी नाही या मतदारसंघातील म्हणजे सरकारी कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील भारतीय मतदार लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या भारतीय मतदारांबरोबर आज तुमच्यासारखे हजार लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ती ताकद माझी रस्त्यामध्ये ताकद जी आहे आणि जर कोणी कोणाला उभाच त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उचलून त्याला न्याय द्यायचे स्वस्त असणारे एवढंच काम करावं बहिणी अजून पंधराशे ते एकवीसशे रुपये एकवीसशे ते पंधरा झाले तर मात्र आपल्याला उतरावं अनेक असतात त्या ठिकाणी आपल्याला त्या नसल्यामुळे परंतु अनेक लोकांना वाटत की आमदारकी नसल्यामुळे काय म्हणजे मी आमदार केलेला मिळूनच घेतो मी कधी आमदार माझ्या स्वतःचे स्वप्न कधी वापरलाच नव्हता आणि त्यामुळे जे आमदार कसे ते आपल्यासाठी वापरली आणि नागपूर खर्च